कर्माचा हिशोब चुकता करावाच लागतो कर्माचे भोग काहीही झालं तरी भोगावेच लागतात कुणाच्या वाटेचं तुम्ही स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला तरी कधी ना कधी त्याचं आहे त्याच्याकडे जातच प्रत्येक देणे घेण्याचा हिशोब हा, हा होतच असतो एका गावामध्ये राधा नावाची एक महिला राहत होती तिला मूल बाळ नव्हते बऱ्याच वर्षांपूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झालेला होता तिला जवळचं असं कोणीच नव्हतं आता ती फक्त एकटीच जगत होती ती नेहमी देवाचं नामस्मरण करत असे देवाच्या भक्तीमध्ये लीन असे स्वतःच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात असे त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याचा पगार देत असे पण राधा फक्त गरजेपुरतेच पैसे त्यांच्याकडून घेत असे आणि बाकीचे पैसे त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे कारण ती विचार करत असे की माझा अगोदरच झोपडं आहे मी हे पैसे घरी कुठे ठेवणार हे जर मी घरी घेऊन गे गेले तर ते चोरी होऊन जातील त्यापेक्षा मी त्यांच्याकडंच माझे पैसे राहू देते म्हणजे ते सुरक्षितही राहतील आणि वेळेला गरज पडल्यावर ते मला मिळू देखील शकतील ती सावकाराची पत्नी राधाला दोन्ही वेळचे जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यामध्ये ती इतर कामे देखील तिच्याकडून करून घेत असे सावकाराचा व्यापार खूप मोठा होता त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती पण तरी देखील ती सावकाराची पत्नी थोडीशी लालची होती एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते मध्यरात्री तिला तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली तेव्हा तिला तिथे ती ते कोणाची तरी सावली दिसली अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हा चोर असावा तिने क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्याच्याशी बोलू लागली ती इतक्या मोठ्याने बोलत होती की त्यांचं बोलणं त्या चोराच्या कानी पडलं पाहिजे ती सावकाराला सांगत होती राधाकडे तर खूप सारे धन आहे ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करत आहे पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही कारण तिचं जेवण खाणं देखील आपल्याकडेच असतं त्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कोणी नाही मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल हे सर्व बोलणे ऐकल्यावर त्या चोरांनी विचार केला की या सावकाराच्या घरी चोरी करणे इतके सोपे दिसत नाही हे दोघेजण जागे आहेत पण राधा तर एकटीच असते शिवाय तिचं झोपडं आहे तर आज आपण चोरी राधाच्या घरी करूया कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती मिळेल असा विचार करून चोर तिथून निघून सरळ राधाच्या घरी जातो तो तिची पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो पण त्याला मात्र काहीही मिळत नाही तेव्हा तो राधाला उठवतो तिला विचारतो तुझ्याकडे जे काही संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस ती सर्व धनसंपत्ती तू माझ्या स्वाधीन कर नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही पण राधा मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही तेव्हा चोर तिच्यावर जोरात ओरडून बोलतो मी सावकाराचं आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकून आलो आहे तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही तेव्हा राधाने त्याला सांगितले माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही माझी जी काही संपत्ती आहे ती मी सावकाराच्या पत्नीकडे जमा करते तू सकाळपर्यंत थांब मी सकाळी मालकिनीकडे जाऊन तुला सर्व संपत्ती आणून देते पण मला जिवे मारू नकोस राधा त्याला खूप विनवण्या करत होती पण तो मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता बऱ्याच वेळानं तो कसा तरी तयार झाला तुम्हाला मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईल तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि त्याच्याबद्दल जर का कुणाला सांगितलं तर तुझं काही खरं नाही हे लक्षात ठेव असे बोलून तो रागानंच बाहेर पडला पण त्याने जाताना राधाला जोरात धक्का दिला तो धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे राधाचे डोके भिंतीवर आदळले आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला सकाळी हा हा म्हणताय ही बातमी सर्व गावभर पसरली गावातील प्रत्येक जण राधाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता कारण राधाचा स्वभाव खूप दयाळू होता ती प्रत्येकाला त्यांच्या कामामध्ये काही ना काही मदत करत असे पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदी झाली विचार करू लागली की आता राधाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार कारण तिला तर कोणी वारसही नाही आणि त्याबद्दल कुणाला काहीही माहीत नाही त्यामुळे साहजिकच ते सारे धन आता सावकाराच्या पत्नीचे झाले होते लोकांनी थोडे दिवस राधाबद्दल हळहळ व्यक्त केली नंतर थोड्या दिवसानंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडला अगदी सावकाराच्या पत्नीला देखील इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्यांच्या घरी मूल बाण होते काही सावकाराची पत्नी गरोदर राहिली या गोष्टीमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूपच आनंद झाला त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न झाले दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते कारण खूप वर्षानंतर देवाने त्यांच्या घरी पाळणा हलवला होता दोघांनीही आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली आता ती लग्नाच्या वयाची झाली होती तेव्हा सावकाराने खूप श्रीमंत घर शोधून तिने आपल्या लेकीचे लग्न लावून दिले त्यांनी लग्न इतके थाटामाटात केले होते की आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्या लग्नाची चर्चा सुरू होती सर्व काही आनंदात पार पाडलं होतं पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच खेळ चालू होता लग्नानंतर अगदी महिन्याभरातच मुलगी आजारी पडली तिच्यावरती खूप सारे औषध उपचार करण्यात आले पण तिच्या आजारपणात काहीही फरक पडत नव्हता तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत असेल पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी मात्र खूप वैतागली होती काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून उठता देखील येत नव्हते आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हते त्यांनी सावकाराला सांगितलं की तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषधोपचार करा ती चांगली झाल्यावर तिला आमच्याकडे पाठवा बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन घरी आला पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्या सोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले की आपली मुलगी चांगली व्हावी पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीत मात्र काहीही फरक पडत नव्हता मुलीचा आजार बरं करण्याच्या नादात त्यांच्याजवळची सर्व संपत्ती संपली तेव्हा एका गृहस्थाने सांगितलं की आपल्या गावाशेजारील नगराबाहेर एक राहतात त्यांच्याकडे तुम्ही हिला एकदा दाखवून बघा आता इतके औषधोपचार केलेच आहेत तर एक शेवटचा पर्याय देखील करून बघावा म्हणून ते पतीपत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोहोचले पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथंपर्यंत घेऊन गेले पण जसे ते वैद्याच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला मुलीला मृत्यू आलेला पाहून दोघे पती पत्नी आणि त्या मुलीचा नवरा खूप रडू लागले आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही या गोष्टीचा त्यांना खूप दुःख होत होते आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं शक्य नव्हतं म्हणून त्यांनी त्या तेन नगरातच तिचा अंतिम संस्कार केला सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले होते काहीही राहिलेलं नसल्यामुळे ते पायीच प्रवास करत होते खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले तेव्हा त्या ते झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले सावकार पती पत्नी दुःखी पाहून त्यांनी त्यांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारले तेव्हा दोघे पती पत्नीने सह झालेला सर्व प्रकार त्यांना सांगितला तेव्हा ते महात्मा हसू लागले त्यावर ते, ते दोघं पत्नी म्हणाले की आम्ही इतके दुःखी आहोत आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले ज्या दिवशी दिवशी तुला मुलगी झाली त्या तू खूप आनंदात होतीस ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशीही देखील तू आनंदातच होतीस तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली की हो आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले होते म्हणून मी आनंदात होते आणि माझ्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी देखील आनंदातच होते तेव्हा साधू म्हणाले की जे देवाचं होतं ते त्याने घेतलं त्यात दुःखी होण्याचं काय कारण आहे तेव्हा ती म्हणाली की जर देवाला माझ्याकडनं असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूल दिलंच कशासाठी मी त्यांचं असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्याची एवढी मोठी शिक्षा दिली तेव्हा महात्मा तिला म्हणाले तू विसरलीस का अगं राधा तुझ्याकडे काम करत होती तिने सारे पैसे तुझ्याकडे साठवले होते तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस आता राधा तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी तिच्या तिने तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्यांकडे घेऊन जात होतात तेव्हा खर्च झाले त्यामुळे वैद्याच्या दाराशी जात असताना तिने आपले प्राण सोडले पूर्ण तिचा हिशोब झाला तिने तुझ्याकडची जमा रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल केली हे सार तुझ्या लालचीपणाचे फळ आहे तुझे कर्म आहेस तुझे कर्म केलेस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आले आपण केलेले कर्म कधीच चुकत नाहीत आणि एखाद्याचे हडपलेले पैसे एखाद्याचा हिस्सा एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू ना देत नाही कारण प्रत्येक जण आपला हा ठेवतच असतो आणि त्यासाठी कोणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही तुम्ही जर का कोणाकडनं काही घेतलं आहे तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं आणि तुमच्याकडून कोणी काही घ्यायचं ठरवलं तर काहीही झालं तरी ते तुमच्याकडे परत येणारच आहे आणि निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे जे पेराल तेच उगवणार आहे मग गोल फिरून परत तुमच्याकडेच येणार आहे म्हणून चांगले कर्म करा तर परतफेड देखील चांगलीच असेल हे सर्व ऐकल्यावर ती सावकाराची पत्नी म्हणाली की ठीक आहे मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली पण माझा जावई तर इतका चांगला आहे तो तिच्यावरती इतका प्रेम करतो मग त्याला ही शिक्षा का मिळाली तेव्हा महात्मा म्हणाले हा तो चोर आहे ज्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला होता त्याच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले होते त्याची शिक्षा म्हणून त्याला देखील आता विरह सहन करावा लागेल त्यानंतर महात्मा तिला म्हणाले या सगळ्यांमध्ये देखील तू एक चांगलं कर्म केलेलं आहेस ते हे की तू राधाला जेऊ खाऊ घातलं त्याच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस तू जे खात होतीस तेच तू तिला देखील खाऊ घात आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील येणार आहे म्हणूनच म्हणतात कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात ह्या जन्मात जरी ते भोग आपल्या वाटे आले नाहीत तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपली वाट पाहत असतात म्हणून नेहमी चांगले कर्म करावे कळत न कळत एखाद्या चुका आपल्याकडून घडत असतात पण पाप ते आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातून एखाद्याला दे दुःख देत राहतो एखादं पाप कर्म करून विसरूनही जातो पण निसर्ग नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही ते, ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतात कर्माची गती वेगळी असते ते भोगावेच लागतात कर्माचा फेरा इतका बलशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही जे कर्म आपण केलेले आहे त्याचेच फळ आपण भोगत असतो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत तसे वागलेले असू आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईटच वागत असेल तर हे आता देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असतात आपण जे कर्म केलेले असते तेच कर्म आपल्यासोबत ह्या जन्मात जुळलेले असते आपले, आपले नातेवाईक आपला मित्रपरिवार हे सारं काही आपल्या कर्माचंच देणं असतं बऱ्याच वेळा असं घडतं की हेच नातेवाईक हाच मित्रपरिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेलं आपलं चांगलं वाईट कर्म आहे बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक कर्म करत नाहीत देवावर विश्वास ठेवत नाहीत कर्मावरती विश्वास ठेवत नाहीत ते लोक खूप सुखी आणि आनंदी असतात जे खूप चांगले कर्म करतात ज्यांची देवावरती श्रद्धा कर्मावरती श्रद्धा असते ते मात्र नेहमी दुःखी असतात पण याचं कारण देखील आपले कर्म हेच आहे तुमचे कर्म तुम्हाला कसे परत फेट देतात याची आपण एक छोटीशी कथा ऐकूया दोन व्यापारी मित्र होते ते व्यापार करण्यासाठी दुसऱ्या नगरामध्ये गेले होते त्या नगरामध्ये बराच नफा कमावल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्या नगरात परतण्याचा विचार केला पूर्वीच्या काळी साधने जास्त नव्हती त्यामुळे ते, ते देखील निघाले होते अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कापल्यावर अंधार पडू लागला म्हणून त्यांनी विचार केला की आज रात्री आपण कुठेतरी आश्रय घ्यावा आणि पुन्हा उद्या सकाळी उठून आपल्या पुढील प्रवासाला सुरुवात करावी त्याप्रमाणे ते एका गावात थांबले तेथे एका व्यापाऱ्याचं घर दिसलं त्यांनी त्याला जाऊन आपल्याबद्दल माहिती दिली आणि आज रात्रीपुरती आपल्याला राहण्यासाठी जागा द्यावी अशी विनंती केली व्यापाऱ्याने ती विनंती मान्य केली गेली आणि त्यांना एका रात्रीसाठी झोपण्यासाठी म्हणून आपल्या मुलांची खोली दिली त्या ते त्याला दोन मुले होती आणि दोन मुले काही कामानिमित्त शेजारच्या गावी गेलेली होती त्या ते व्यापाऱ्याने त्यांना जेवायला आग्रह केला हो नाही करता करता ते व्यापारी जेवायला तयार झाले गप्पा मारता मारता व्यापाऱ्याने त्यांना त्यांच्याविषयी सखोल माहिती विचारली त्या दोन व्यापाऱ्यांनी देखील आपण दुसऱ्या नगरात जाऊन कशा पद्धतीने नफा कमवला आणि आता सर्व मिळालेला नफा आपण आपल्या नगरात घेऊन जात आहोत अशी माहिती दिली हे सारं ऐकून त्या व्यापाऱ्याची नियत फिरली ते व्यापारी झोपी गेल्यानंतर त्याने ही माहिती त्याच्या परिचयाच्या चोरांना दिली आणि स्वतः जाऊन पुन्हा आपल्या खोलीत झोपी गेला मध्यरात्री त्या व्यापाऱ्याची दोन्ही मुले अचानक घरी आली त्यांनी आपल्या खोलीत झोपलेल्या त्या दोन व्यापाऱ्यांना उठवून दुसऱ्या खोलीत जाण्यास सांगितले आणि ते दोघे जण त्या खोलीत झोपले मध्यरात्री नंतर चोर त्या खोलीत शिरले त्यांना वाटले की ते व्यापारीच तेथे झोपले आहेत त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने त्या दोन्ही व्यापाऱ्यांना मारून टाकले आणि त्यांची धनसंपत्ती शोधू लागली पण त्यांच्या हाती मात्र काहीही लागलं नाही ते तसेच रिकाम्या हाती परत गेले सकाळी जेव्हा तो व्यापारी उठला तेव्हा त्याने समोर त्या दोन्ही व्यापाऱ्यांना पाहिलं त्याला आश्चर्याचा धक्का बसला कारण चोरांनी त्याला खबर दिली होती की त्यांच्या हातून त्या दोन्ही व्यापाऱ्यांचा मृत्यू झाला आहे नेमके काय घडले आहे ते पाहण्यासाठी तो त्या खोलीत पळत गेला पाहतो तो काय त्याच्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला होता याचाच अर्थ त्यानेच खोदलेल्या खड्ड्यामध्ये तोच पडला त्याची नियत फिरली आणि त्याच्या त्या ते फिरलेल्या नियतीचं कर्म त्यालाच भोगावे लागले म्हणून कधीही चुकीचे कर्म करू नका आता आपण दुसरी कथा ऐकणार आहोत जी तुम्ही जर चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोहोचतं हे यातून सांगणार आहे एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडीने शेतातून आपल्या घराकडे निघाला होता वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली इतक्या अंधारात ही म्हातारी येथे का बसली आहे असे विचारले तेव्हा ती म्हातारी म्हणाली बाबा मला घरी जाण्यासाठी काहीही साधन भेटलं नाही म्हातारपणामुळे पाय थकले आहेत म्हणून काही साधन भेटते का म्हणून मी इथे थांबले आहे तेव्हा त्या ते व्यक्तीने तिला कुठे जायचे अशी विचारणा केली असता त्याला कळले की त्या म्हाताऱ्याबाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता आता इतक्या रात्री म्हातारी आजी एकटी कशी जाणार म्हणून त्यानं तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितलं आणि तो तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला त्याचे हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली की मी तुला आता काय देऊ कारण मी अशी आड बाजूला राहते त्यामुळे येथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही पण तू मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडवण्यासाठी इतक्या रात्रीच्या इतक्या आडवाटेला आलेला आहेस तेव्हा तो म्हणाला आजी मला काही नको फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमली तर तरी मदत कर म्हातारीला हे ऐकून खूप आनंद झाला आणि तिने त्याला खूप शुभ आशीर्वाद दिले त्यानंतर बऱ्याच दिवसांनी एकदा म्हातारी गावच्या बाजाराला गेली होती बाजाराचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती एका झाडापाशी तिच्या लक्षात आले की एक लहान मुल रडत उभा आहे तिने त्याला विचारलं की तुला कुठे जायचं आहे पण ते लहान मुल काहीही बोलू शकत नव्हतं कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहीतही नव्हता कदाचित त्या बाजारात गर्दीमध्ये त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता या मुलाची आई त्याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास ठेवून मातारी संध्याकाळ झाली तरी त्याला तेथे ते घेऊन ते बसून राहिली सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली त्या बाईचे अचानक लक्ष म्हातारीकडे गेलं आणि तिने पाहिलं की तिचं म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे ती म्हातारी त्याला प्रेमाने खाऊ घालत होती बाळाला बघताच तिच्या जीवात जीव आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले आणि ते आपल्या मुलाला घेऊन घरी गेले पण तुम्हाला माहीत आहे का की ते मूल त्याच व्यक्तीचं होतं ज्याने त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ हे देतच आपण केलेलं कोणतंच कर्म कधीच वाया जात नाही मग ते चांगलं कर्म असो वा वाईट त्याचे परिणाम हे आपल्याला मिळणारच आहेत चांगल्या कर्माचे परिणाम चांगले असणार आहेत आणि वाईट कर्माचे परिणाम वाईट असणार आहेत या सगळ्या कथा आवडल्या असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये